नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे कापूस आणि सोयाबीन अनुदानासंदर्भात अखेर शासनाचा जी आर निघाला आणि हे निधी लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यात देखील सुरुवात होणार आहे. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आल्यात. मागचे काही जी आर निघालेत, काही आठ ई पीक पाहणी आठ रद्द करण्यासंदर्भात जी आर निघालेत काय किंवा काही हमीपत्र संदर्भात जी आर निघालेत. पण आता अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर आता हा निधी जमा होणार आहे. त्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये तसेच अनुदान स्वरूपात शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर चला जी आर बघूयात कशा प्रकारे तुम्हाला हे अनुदान तुमच्या खात्यावर येणार आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही हा जी आर बघू शकता. या जी आरमध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेल्या चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतका निधी पैकी म्हणजेच रुपये दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये वितरित करण्याबाबत शासनाचा जी आर निघालेला आहे, तो पण डायरेक्ट पैशासकट. तीन सप्टेंबरचा हा जी आर आहे. यामध्ये आता आपण काय नमूद केलं ते बघणार आहोत. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार म्हणजे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा जी आर निघालेला होता. यासाठी रुपये एकूण एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी असा एकूण एक्केचाळीस चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी खर्च करण्याबाबत शासनाने मान्यता दिली होती. आता या संदर्भातच जर बघायला गेलं तर दोन हजार तेवीस कालीन खरीपमध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना रुपये आता जे वित्त विभागाने मंजुरी म्हणजेच पुरवणी मागणी साठ टक्क्याच्या मर्यादित म्हणजे साठ टक्के रुपये निधी तुम्हाला आता दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत मान्यता दिलेली, म्हणजे आता तुम्हाला साठ टक्के निधी हा आता मिळणार आहे. आता यानुसार जो काही आता शासन निर्णय निघाला होता, हे बघा यामध्ये हा दिसतोय तुम्हाला दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा म्हणजेच साठ टक्केमध्ये जर बघायला गेलं तर दोन हजार पाचशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी म्हणजेच इतका निधी वितरित करण्यात येणार आहेत. यामध्ये परिच्छेद क्रमांक एकमध्ये नमूद केल्यानुसार दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्याच्या हिशोबाने हा निधी आता वितरित करण्यात येणार आहेत. यामध्ये आयुक्तालय स्तर तसेच नियंत्रण अधिकारी जे असतील कृषी आयुक्तालय पुण्याच्या मार्फत हा जी आर यामध्ये आलेला आहे आणि अशा प्रकारे हा निधी आता तुमच्या खात्यावर डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केल्या जाणार आहे. तर मंडळी, हे होतं सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. बरेच शेतकरी ह्या अनुदानाची वाट बघत होती, आता हे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.